कंप्लेंट पण केलेल्या नाही पोलीस स्टेशनमध्ये या असल्या शेंबड्यांना, आणि मी घाबरते होय. चल, खूप जणांनी मला एक रुपाली गायकवाड म्हणून आहे बघा, इथे सांगवीमध्येच राहते, तिने तर प्रचारच चालू केला. ती शरद पवाराची फार मोठी भक्त आहे. तिने तर सगळीकडे असा प्रचार चालू केला की हिला शरद पवार आहे ना, माहित नाही हिला काय ते, हिचं तर मर्डरच करणार आहे शरद पवार. अच्छा, हरकत नाही. हा, तिची मात्र मी माहिती पोलिसांना दिलेली, कारण कदाचित तिला माहिती असेल माझ्या मर्डरची सुपारी शरद पवारांनी दिलेली आहे म्हणून. मी असलं बोलतही नसते याच्यासारखं भिकारचोटसारखं. ह्या सगळ्या सत्य घटना आहेत त्याच्यावरच मी बोलते, ज्या वेळेला माझ्या कानावर येतं ना त्याच वेळेला. बाकी मी घाबरत कुठल्याच गोष्टीला नसते. मला तर पत्रकारांनी सुद्धा त्यावेळेला म्हटलं, ज्या वेळेला मी बाईट दिली ना की वानखेडेताई जपून राहा, हा माणूस लय विचित्र आहे. म्हटलं अहो, काय करणार, मारणार मला, याच्या पलीकडे काय करेल, मला मारेल, याच्या पलीकडे काय करेल तो, दुसरं करू काय शकतो. त्याने बरीच लोक संपवली, त्याच्याच पक्षातली लोक सांगतायत की त्यांना कसं संपवलं त्यांनी शरद पवारांनी. त्यामुळे त्याच्या विरोधात.